हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज एक खूप महत्त्वाचा विषय आहे, एक टॉपिक आहे ज्यावर मी बोलणार आहे. बऱ्याच जणी त्याला रिलेट करतील असं मला वाटतं. ज्या माझ्या मैत्रिणी ज्या कोणी मला बघतायत तर त्या बऱ्याच जणी या टॉपिकला रिलेट करतील असं मला वाटलं, म्हणून म्हटलं आज हा टॉपिक तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, हा टॉपिक निवडण्याचं कारण असं की मी आज एक शॉर्ट फिल्म बघितली आणि त्यावरून मला असं दिसून आलं की आपल्या आजूबाजूला पण समाजामध्ये आपण अशी परिस्थिती पाहतो आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलायला हवी असं मला वाटतं. तर विषय असा आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की घरातील जो पुरुष आहे, म्हणजे जो नवरा आहे, तो स्त्रीला अतिप्रेमाने, अति तिच्या काळजीने घरात तिला डांबून ठेवतो. डांबून ठेवतो याचा अर्थ असा नाही की घरात म्हणजे बंद करून ठेवतो, पण तिला कुठलीच वस्तू आणण्यासाठी किंवा कुठे जाण्यासाठी तिला म्हणजे एकटीला पाठवणं किंवा तिच्यावर विश्वास ठेवून तिला एखादं काम सांगणं, म्हणजे मग ते बँकेतले व्यवहार असू दे किंवा मार्केटमधून एखादी वस्तू आणायचं असू दे, कुठलंही काम असू दे, तर ते करू देत नाही आणि असं म्हणतात की तुला हे जमणार नाही, तुला हे कळतं, तुला त्यातलं काही कळत नाही, आता तू ते नको करू. असं करून करून त्या स्त्रीला असं बनवून ठेवतात की तिला काहीच जमणार नाही, तिला काही जमत नाही. तर या संबंधीचीच एक मी आज शॉर्ट फिल्म बघितली. तर त्या शॉर्ट फिल्मची स्टोरी मी तुम्हाला थोडक्यात सांगते, म्हणजे तुम्हाला जो कन्सेप्ट आहे ते लक्षात येईल की मला तुम्हाला नक्की काय सांगायचं आहे. तर असंच एक कुटुंब असतं ज्यामध्ये नवरा बायको, सासू सासरे आणि दोन मुलं असा तो परिवार असतो. आणि त्याच्यातली जी गृहिणी आहे, म्हणजे जी बायको आहे, तिच्यावर पूर्ण घराची जबाबदारी असते. पूर्ण घर सांभाळणं, मुलांना सांभाळणं, नवऱ्याला सगळं वेळेवर त्याच्या हाताखाली देणं, सासू सासऱ्यांना त्यांची औषधं, गोळ्या, त्यांचे पथ्य पाणी सगळं बघणं हे तिचं काम असतं. आणि ती त्यातच इतकी बिझी असते की तिला जगात किंवा समाजात काय चालू आहे हे सगळं पाहण्याची वेळच म्हणजे तिला संधीच मिळत नाही किंवा वेळही मिळत नाही आणि तिचं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं असतं आणि ती फक्त त्या घरामध्ये गुरफटून गेलेली असते. एके दिवशी होतं असं की सासू सासरे जे आहेत ते काही कामानिमित्त गावी जातात आणि मिस्टरांना पण सुट्टी असते, नवऱ्याला पण सुट्टी असते कामाला. तर नवरा काय म्हणतो की ठीक आहे, आज मला पण सुट्टी आहे, आई बाबा पण नाही आहेत, तर आपण एक काम करूया, मुलांना शाळेत पाठवल्यानंतर आपण फिरायला जाऊया दोघं. तर याआधी ते जेव्हा कधी फिरायला गेले असतात तेव्हा सगळ्या फॅमिलीसोबत किंवा नातेवाईकांच्या लग्नामध्ये, वाढदिवसासाठी अशा प्रकारेच गेलेले असतात. हे दोघेच गेलेले ते हनीमूनला, त्यानंतर तर आताच ते असे दोघे जाणार असतात. त्यामुळे मग ती बायको पण खुश होते की ठीक आहे, चला आज फिरायला जाऊया, काहीतरी वेगळं रुटीन आपल्याला आज म्हणजे होईल, आपलं एन्जॉयमेंट होईल, म्हणून ती पण खुश असते. सकाळचं सगळं आवरल्यानंतर मुलांना टिफिन वगैरे देऊन ते दोघं डायरेक्ट मॉलमध्ये जातात. तर मॉलमध्ये जात असताना ती अशी छान रेडी होते. तिला वाटतं की मी एकदम मस्त आज रेडी झालेली आहे असं तिला वाटत असतं. आणि मॉलमध्ये गेल्यानंतर ती सगळी दुकानं वगैरे अशी पाहत चाललेली असते. पण मॉलमध्ये ज्या सगळ्या लेडीज असतात त्या अशा एकदम छान अशा रेडी झालेल्या, मेकअप केलेल्या, वन पीस, शॉर्ट्स अशा घातलेल्या ती पाहते आणि मग तिला असं वाटतं की अरे, मला तर वाटत होतं मीच खूप छान रेडी होऊन आले, पण इथे तर सगळ्या ज्या लेडीज आहेत त्या एकदम फॅशनेबल आहेत आणि एकदम अशा मॉडर्न आहेत आणि ती आपलं पंजाबी ड्रेस घातलेला असतो, ओढणी अंगभर घेतलेली असते, अशा दोन बटा घेऊन क्लचर लावलेलं असतं, अशी अगदी सिम्पल आलेली असते. आणि तिला असं तेव्हा कळतं की जग कुठल्या कुठे गेलं आहे आणि आपण खूप मागे राहिले आहोत. तर हे तिच्या लक्षात येतं. मग असंच शॉप बघत बघत ती चाललेली असते. तर एका ठिकाणी तिला एक मटेरियल दिसतं, म्हणजे ते कार्पेटसारखं वगैरे असतं काहीतरी. तर ती मिस्टरांना म्हणते, तिच्या नवऱ्याला म्हणते की अहो, हे बघा ना किती छान मटेरियल आहे. तर तिचे मिस्टर म्हणतात, हां तुला काय कळते त्याच्यातलं, ते साधं प्लास्टिक आहे, त्यात काय एवढं, तुला काय त्याच्यातलं कळतं का, चल पुढे. म्हणजे असं करून की तुला त्यातलं काही कळत नाही ना. ॲक्च्युअलमध्ये ते जे मटेरियल असतं ते खरंच खूप कॉस्टली आणि खूप चांगलं असतं. तिची पारख चांगली असते, पण जेव्हा नवरा म्हणतो की चल तुला त्यातलं काही कळत नाही, ते साधं प्लास्टिकच आहे, तर तिला पण वाटतं हां खरंच मला ह्याच्यातलं काही कळत नाही, म्हणून ती पुढे निघते. पुढे एक भांड्यांचं दुकान आहे, तर त्या भांड्यांच्या दुकानमध्ये ती जाते. आता ऑब्व्हियसली कसं लेडीजचं असतं की भांडी दिसली की लेडीज जातातच तिथे बघायला, घरात कितीही भांडी असतील तरी. तर ती जाते आणि तिथे एक ती छान कढई एका धातूची बनलेली असते ना, ती तिला आवडते. आणि तिच्याकडे जी कढई असते ती एक छोटी असते आणि एक मोठी असते, त्यामुळे मीडियम साईजची कढई तिला घ्यायची असते आणि ती जी साईज असते ती एकदम परफेक्ट तिला वाटते. मग तिला असं वाटतं की ही खूप छान आहे कढई. ती दुकानदाराला त्याची प्राईस विचारते, तर ते जरा जास्त किंमत सांगतात आणि मग ती मिस्टरांना म्हणते खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे, तर घेऊया का? तर मिस्टर म्हणतात जास्त महाग आहे म्हणजे चांगलं आहे असं काही नसतं, चल पुढे, तुला याच्यातलं काही कळत नाही, आपण लोकल मार्केटमधून घेऊया. आणि खरंच ती कढई जी असते ती खूप चांगल्या म्हणजे धातूची बनलेली असते आणि तिलाही तिथे तसं वाटतं की हां खरंच मला काही कळत नसेल आणि हे लोक आपल्याला फसवत असतील वगैरे, तर आपला नवरा म्हणतोय तेच योग्य आहे, आपल्याला ह्याच्यातलं काही कळत नाही, ती पुढे निघून जाते. पुढे गेल्यानंतर मग तो म्हणतो चला आता काहीतरी थोडंसं खाऊया पिऊया. तर एका टेबलवरती ते बसतात फूड कोर्टमध्ये आणि तो म्हणतो की तू काय खाणार? तर ती बोलते की मी पिझ्झा खाईन पण मी ऑर्डर द्यायला जाते. तर त्यावेळेस लगेच तिचा नवरा म्हणतो की हे मॉल आहे, गल्लीतलं वडापावचं दुकान नाही आहे की तू जाते ऑर्डर द्यायला, तुला त्याच्यातलं काही कळतं का, तुला जमणार आहे का ते? तर मग ती पुन्हा गप्प बसते आणि तिला असं वाटतं की हां खरंच मला जमेल की नाही काय माहिती, कारण की तिथे ऑर्डर द्यायची वगैरे वेगळं असतं. ती बोलते ठीक आहे तुम्ही जा, आणि ती त्या टेबलवरती बसते. नवरा जातो आणि तिथे लाईन असते, त्या लाईनमध्ये उभा राहतो ऑर्डर देण्यासाठी. तर आजूबाजूला सगळीकडे अशी खूप गर्दी असते आणि मॉलच्या मधोमध एक स्टेज असतो, स्टेजवरती एक प्रोग्राम सुरू असतो. जसं आपण जातो ना मॉलमध्ये वगैरे बघतो की बऱ्याचदा काही खेळ खेळले जातात, तसेच खेळ तिथे खेळले जात असतात. आणि ज्या तिथल्या मॉडर्न बनून आलेल्या ज्या सगळ्या लेडीज आहेत ना, त्या सगळ्या तिकडे पार्टिसिपेट करत असतात त्या खेळामध्ये. तर हिला वाटतं की काय चालू आहे, एकदा जाऊन बघूया. आणि नवऱ्याकडे बघते, तिथे बराच वेळ असतो लाईनमध्ये, बराच त्याला वेळ लागणार असतो. मग त्यामुळे ती जाऊन तिथे उभी राहते आणि बघते की काय नेमका खेळ चालू आहे. आणि तितक्यात जे होस्ट असतात तिथले, ते तिला बोलवतात की तुम्ही आणि तुमच्या बाजूच्या ज्या लेडीज आहेत चार, तुम्ही पाच जणी या, आपल्याला नेक्स्ट गेम खेळायचा आहे. तर ती एकदम अशी आजूबाजूला बघते की कोणाला बोलवतात. ते म्हणतं की अरे मॅडम, तुम्हीच, इकडे तिकडे काय बघतायत, या तुम्ही. आणि मग ती एकदम घाबरते, अरे बापरे, आता हे काय मोठं संकट आणि आता स्टेजवरती जाऊन काय करायला सांगतात काय नाही काय माहिती, आपण तर अडाणी, आपल्याला तर काहीच समजत नाही. आणि मग ती एकदम घाबरते. मग स्टेजवर त्या पाच जणींना बोलवण्यात येतं आणि त्यांना सांगतात की आम्ही तुम्हाला इंग्रजीतले काही शब्द सांगू, त्याचं स्पेलिंग तुम्हाला बोर्डवरती लिहायचं आहे. आता हे ऐकून ती एकदम घाबरते, आपल्याला तर मराठी धड येत नाही, आपण इंग्लिशचं स्पेलिंग कशा लिहायच्या. म्हणून ती आजूबाजूला नवऱ्याला बघू लागते, पण तो पण लांब असतो आणि तिला काय करावं सुचत नाही. इतक्यात त्यांना पहिला शब्द सांगण्यात येतो की त्यांना स्पेलिंग लिहायचं आहे, लेफ्टनंट या वर्डचं त्यांना स्पेलिंग लिहायचं आहे. तर बाकीच्या ज्या लेडीज असतात त्या लिहितात आणि मग हिला असं वाटतं की अरे लेफ्टनंटचं स्पेलिंग काय आहे. तितक्यात तिला आठवतं की तिचे सासरे जे आहेत त्यांचा एक मित्र लेफ्टनंट असतो आणि त्याची जी बातमी आहे ना ती इंग्लिश पेपरमध्ये आलेली होती नावासहित आणि लेफ्टनंट पण त्याच्यात लिहिलेलं होतं ना, तर तिने ते वाचलेलं असतं, 2-3 वेळा तिने ते वाचून काढलेलं असतं, त्यामुळे तिला ते स्पेलिंग लक्षात येतं आणि ती ते स्पेलिंग लिहिते. आणि सगळ्या 5 जणींमधल्या 2 ज्या असतात लेडीज त्यांचं आन्सर जे आहे त्यांचं स्पेलिंग चुकतं आणि 3 जणी उरतात आणि हिचं बरोबर येतं, तर 3 जणी उरतात. नेक्स्ट त्यांना जो वर्ड आहे तो देतात बुके. आता बुकेचं स्पेलिंग तिला येत नसतं, पण तिला तितकंच आठवतं की मुलाच्या स्कूलमध्ये जेव्हा एक्झाम होती तेव्हा त्याने हे स्पेलिंग चुकवलेलं होतं आणि ते स्पेलिंग टीचरने असं गोल करून करेक्ट स्पेलिंग लिहून दिलं होतं, हे तिने पाहिलं होतं जेव्हा तिने चेक केले पेपर तेव्हा, तर ते स्पेलिंग तिला आठवतं आणि मग ती तेही स्पेलिंग करेक्ट लिहिते. आता तिघींपैकी एक आउट होते आणि मग शेवटी दोघी राहतात. आता त्यांना शेवटचा जो वर्ड आहे ना तो असतो रेस्टॉरंट. आता हा शब्द ऐकून तिचं डोकं एकदम गरगरायला लागतं की बापरे, इतका अवघड स्पेलिंग आहे, कसं लिहायचं कसं लिहायचं. ती थोडा वेळ डोळे बंद करून शांत उभी राहते आणि तिला आठवतं की जेव्हा ती सासरी जात होती तेव्हा तिच्या आईने तिला एक वाक्य सांगितलं होतं की उत्तरं नेहमी आपल्या आजूबाजूलाच असतात, फक्त ती पाहण्याची दृष्टी आपल्याकडे हवी. हे वाक्य तिच्या लक्षात येतं आणि ती आपल्या आजूबाजूला असं पाहते, तर जिथे तिचा नवरा उभा असतो तिथेच वरती लिहिलेलं असतं कॉन्टिनेंटल रेस्टॉरंट आणि ते स्पेलिंग बघून ती अगदी करेक्ट स्पेलिंग लिहिते आणि दुसरी जी असते ना लेडीज तिचं स्पेलिंग चुकतं आणि ही विनर होते आणि तिला खूप आनंद होतो, खूप म्हणजे खुश होते की अरे वा आपण जिंकलो वगैरे, एक तिला कॉन्फिडन्स येतो आणि आपण पण हुशार आहोत असं तिला म्हणजे जाणवतं की आपण पण किती काही करू शकतो. आणि इतक्यात तिचा नवरा जो आहे तो असा जे ऑर्डर आहे ते घेऊन येतो आणि टेबलवर येऊन बघतो तर त्याची बायको तिकडे नसते. आजूबाजूला बघतो, ती कुठेच दिसत नाही. तर मग तितक्यात त्याला माईकवर आवाज येतो की आपल्या बायकोचं नाव अनाऊन्स केलं जात आहे. मग तो तिकडे बघतो तर त्याला कळतं की ती विनर झाली. मग तो तिकडे ट्रे ठेवतो आणि पटकन त्या स्टेजकडे जातो आणि तिथे गेल्यानंतर सगळे तिचं अभिनंदन करत असतात. बाकी ज्या काय सो कॉल्ड मॉडर्न ज्या बायका असतात ना, त्या सगळ्या हरलेल्या असतात आणि ही जिंकलेली असते. तर तिचा नवरा जवळ जातो आणि म्हणतो की तू इंग्रजी स्पेलिंगमध्ये जिंकलीस म्हणजे पहिली दुसरीतलं स्पेलिंग विचारलेली की काय? आणि हसतो. म्हणजे त्याला तिचं कौतुक न करता तो तिथेही तिला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतो की अगदी पहिल्या दुसरीतलं स्पेलिंग विचारलं असेल तेव्हा तू जिंकली, नाही तर तुला हे कसं येणार? तर ती म्हणते, नाही हो, स्पेलिंग अशा होत्या की तुम्हाला पण जमल्या नसत्या. तर तो बोलतो, अच्छा, मग तुला कशा जमल्या? तर ती म्हणते, माझ्यात जे गुण आहेत ते मी विसरूनच गेले होते आणि मला पण हे सगळं येऊ शकतं हे माझ्या लक्षात आत्ता आलं आहे. मी इतक्या दिवसात हे विसरूनच गेले होते. तो बोलतो, हां, बरं बरं, ठीक आहे. आणि दोघेजणं पुन्हा टेबलवरती जातात आणि म्हणजे त्यांचं ऑर्डर जे केलेलं असतं ते खायला लागतात. तर त्याला असं खजील झाल्यासारखं होतं तिच्या नवऱ्याला आधीच, म्हणजे त्याला राग आलेला असतो. त्याला कौतुक वाटत नाही की ठीक आहे, आपल्या बायकोने पण जिंकले, काहीतरी करून दाखवलं, असं त्याला अजिबात वाटत नाही. त्याला त्याचा राग आलेला असतो आणि मग तो असा पिझ्झा वगैरे काय ऑर्डर केलं ते खात असतो आणि सोबत जे सॉसचं पॅकेट येतं ते खोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ते काही खोलता येत नाही. आणि तेव्हा ती बायको त्याला म्हणते की आणा इकडे ते पॅकेट, मी खोलून देते, तुम्हाला नाही जमणार. तर तेव्हा त्याला कळतं की आपण इतके दिवस तिला कसं वागवत आलो आहोत किंवा आपण तिच्याशी कसं वागलो आहोत, हे त्याच्या लक्षात येतं. तर बघा, इथे ही स्टोरी संपते, पण बऱ्याच ठिकाणी आपण अशा स्त्रिया बघितलेल्या आहेत की ज्यांना घरातला जो पुरुष आहे ना, बऱ्याचदा असं पण हिनवल्यासारखं पण बोलतात किंवा बऱ्याचदा बघा अतिप्रेम म्हणजे अति काळजी किंवा अतिप्रेम दाखवून पण ते त्यांना अडाणी ठेवतात किंवा त्यांना स्वातंत्र्य देत नाहीत. कारण त्यांना अशी भीती असते की उद्या हिला सगळं जर बाहेरचं कळायला लागलं तर ही आपल्यावरच उलटेल की काय वगैरे, अशी त्यांना भीती असते. त्यामुळे कुठेतरी ते घरामध्येच ठेवतात आणि बऱ्याचदा ओरडून वगैरे नाही तर अतिप्रेमाने पण ते स्त्रियांना घरात ठेवलं जातं. म्हणजे बघा, बऱ्याच स्त्रिया म्हणजे माझ्या मैत्रिणी पण आहेत ज्या मला सांगतात की माझे मिस्टर ना मला सगळं घरी आणून देतात, काहीच करायला म्हणजे बाहेर जावं लागत नाही मला. म्हणजे भाजीपाला सगळं सगळं मला ड्रेस वगैरे जे काही हवं, काजळ, लिपस्टिक, अगदी कानातले सगळं काही मला घरी आणून देतात आणि प्रेमाने आणतात अगदी. पण त्यांना हे लक्षातच येत नाही की कधीतरी आणलं तर ठीक आहे, पण जेव्हा प्रत्येक वस्तू जर तुमचा नवरा तुम्हाला घरी आणून देत असेल तर तुम्हाला ती वस्तू बाहेर जाऊन घेण्याचा जो आनंद आहे किंवा तिथे गेल्यानंतर एक क्लिप घ्यायला तुम्ही गेला तर अजून 10 क्लिप तुम्हाला बघायला भेटतात आणि तुमच्या आवडीचं तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळत नाहीये हे त्यांच्या लक्षातच येत नाही. त्यांना वाटतं की आपला नवरा चांगला आहे, आपला किती प्रेम करतो म्हणून रोज आपल्याला एक वस्तू म्हणजे आपल्याला हवं ते आपल्याला घरी आणून देतो, आपल्याला जायची गरज पडत नाही. तर काही ठिकाणी बघा असं असतं की घरामध्ये सगळ्या सुखसोयी असतात, सगळं काही असतं, सगळं म्हणजे अगदी लादी, कपडे, धुणं, भांडी सगळ्यांसाठी नोकर वगैरे सगळं असतात. पण असं म्हटलं जातं की सगळं काही केलं तरी ठीक आहे, पण जेवण तूच बनवायचं. म्हणजे माझ्या नवऱ्याला मी बऱ्याच ठिकाणी असं बायका बोलताना ऐकलं आहे की आमच्या घरामध्ये सगळ्या कामासाठी नोकर आहेत, पण माझ्या नवऱ्याला बाई माझ्या हातचाच स्वयंपाक लागतो, ते दुसऱ्याच्या हातचं कोणाचं जेवण खात नाहीत. तर अशा प्रकारे जेव्हा आपण एखाद्याला सांगतो तेव्हा त्यांना हे लक्षात येत नाही की आपल्याला ते काम म्हणजे गोड बोलून तुझ्या हातचं खूप चांगलं बनतं, तू खूप छान स्वयंपाक करते, असं बोलून तुम्ही त्याला त्या व्यक्तीला अडकवून ठेवलं आहे, हे त्यांच्या लक्षातच येत नाही. की आता बघा, जर कुठे जायचं असेल त्यांना तर त्यांना परत वेळेत घरी यावं लागतं, का तर नवऱ्याला दुसऱ्यांच्या हातचं जेवण बनवलेलं आवडत नाही, मग मला आपल्याला वेळेत जायचं आहे. किंवा चहा पण ते कोणाच्या हातचा घेत नाहीत, मलाच करावा लागतो. आणि बऱ्याचदा असं पण बघितलं आहे की माझे मिस्टर घरी आल्यानंतर ना त्यांना असं मी समोरच हवी असते, म्हणजे त्यांना असं वाटतं की माझ्या बायकोने म्हणजे माझ्या समोरच असलं पाहिजे, मग कुठे गेलेलं नसायला पाहिजे. तर याला आपण काय म्हणायचं, म्हणजे तुम्हाला ते स्वातंत्र्य देत नाही हे या लोकांच्या लक्षातच येत नाही. यांना फक्त वाटतं की हां, नवऱ्याला म्हणजे आपला नवरा आपल्यावर किती प्रेम करतोय की त्याला असं वाटतं की आपण घरात आले की त्याच्या समोरच राहायला हवं, असं नसतं. ते तुम्हाला स्वातंत्र्य देत नाहीत कारण त्यांना असं वाटत असतं की तुम्ही हुशार व्हाल, तुम्हाला जगात काय चालू आहे ते सगळं कळेल आणि तुमच्यावर जर कधी कुठे अन्याय झाला तर तुम्ही त्याच्यावर लगेच आवाज उठवण्याचा प्रयत्न कराल. त्यामुळे तुम्हाला असं घरात ठेवायचं की तुम्हाला बाहेरचं काही कळायला नको किंवा तुम्ही नेहमी कुठेही जाताना नवरासोबत असणार, काही घेताना नवरासोबत असणार, असं करून ठेवलेलं असतं. तर बघा, जोडीदाराचा प्रयत्न असा असायला हवा की माझ्या इतकाच माझा जोडीदार देखील सक्षम बनावा. प्रत्येक ठिकाणी आपल्या जोडीदाराला मागे ठेवून आपण पुढे जाणे याला संसार करणे नाही, तर याला अधिपत्य गाजवणे असं म्हणतात. तुमच्या आजूबाजूला पण तुम्ही अशी परिस्थिती नक्की पाहिली असेल, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, हे माझे विचार आहेत, सगळ्यांना पटतीलच असं नाही. बऱ्याच जणांना विशेषतः पुरुषांना या गोष्टी खटकतील, पण जे समाजात आहे किंवा जे आपण पाहतोय काही घरांमध्ये ती सत्य परिस्थिती आहे. तर तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye.